आता माघार घेत नाही. जाणतो मला कुणाचा आधार नाही, जाणतो मला कुणाचा आधार नाही. हे आयुष्य तुला ठणकावून सांगतो, पण आता माघार नाही. चालणे तुझे सुरू झाले, आता हे चालणे तुझे सुरू झाले. समोर दिसतो तो काळोख आहे. चालणे तुझे ते हे सुरू झाले, दिसतोय तो काळोख आहे. अरे ती पहाट आहे, तो अंधार नाही. अरे तो पहाट आहे, अरे ती पहाट आहे, तो अंधार नाही. हे पावलांनो तुम्हाला सांगतो ठणकावून आता माघार नाही. गेलो ज्यांच्याकडे, गेलो ज्यांच्याकडे मानून आपले, गेलो ज्यांच्याकडे मानून आपले, केले त्यांनीच बंदी. गेलो ज्यांच्याकडे मानून त्यांना आपले, केले त्यांनीच बंदी. खोली ऐसी, खोली ऐसी की ज्याला दार नाही. खोली ऐसी ज्याला दार नाही. अरे पण भिंती फोडून बाहेर पडू, पण आता माघार नाही. फसवणारे फसवतात, फसवणारे फसवतात, तो त्यांचा खेळ आहे. फसवणारे फसवतात, तो त्यांचा खेळ आहे. अरे फसवणारे फसवतात, तो त्यांचा खेळ आहे. येतील 100 अडचणी, येतील 100 अडचणी पुढे, अजून प्रवास झाला पार नाही.
बरोबर.
येतील 100 अडचणी पुढे, अजून प्रवास झाला पार नाही. 100 काय येऊ दे लाख, पण आता सांगतो पुन्हा माघार नाही.
माघार नाही. वा, ग्रेट ग्रेट.